Dutiyampi बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवन्तं अभिवादेमि.
आमंत्रित करते आहे, कारण लगेचच आजचा.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या सर्वांना मी अभिवादन करतो त्यांना आणि सर्वांनी या कार्यक्रमात आलेला आहे त्यांना पण याच्या बाबतीत मी संदेश देतो. आणि आज या निमित्ताने जो माननीय बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या जीवनात मौल्य, व्हॅल्यूज आणि ज्या गोष्टीसाठी त्यांनी उभे होते त्यांना स्मरण करणे आवश्यक आहे. आणि आजसुद्धा ते सर्व मौल्य आणि व्हॅल्यूज आजसुद्धा ते महत्त्वाचे आहेत. ते सर्व आम्ही पालन केलं तर आपला पूर्ण समाज आणि देश चांगला होईल. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेबांचं कर्तृत्व आणि त्यांचे विचार समजावून सांगावे हा या मागचा हेतू असतो आणि आयोजकांनी तो मोठ्या कल्पकतेने या ठिकाणी राबवला आहे असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. जी दानपेटी बाहेरच ठेवलेली आहे, पुस्तक आणि पेन दान करावं ही संकल्पना खूपच सुंदर आहे. बाबासाहेबांनी आपल्याला जी त्रिसूत्री देऊन गेलेले आहेत, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, त्या त्रिसूत्रीचंच त्या त्रिसूत्रीचंच जे प्रातिनिधिक स्वरूप आहे ती आपली दानपेटी आहे की आपल्या होतकरू विद्यार्थ्यांना, होतकरू मुलांना बळ मिळावं शिकण्यासाठी, त्यासाठी ही संकल्पना राबवली. आयोजकांचे मी या ठिकाणी आभार आणि कौतुक करतो. त्याच पद्धतीने आज या ठिकाणी रेड क्रॉस सोसायटी आणि टाटा कॅन्सर इन्स्टिट्यूटच्या तर्फे जे रोगनिदान शिबिर किंवा चिकित्सा शिबिर या ठिकाणी आपण लावलेलं आहे त्याबद्दल देखील खूप आभार, कारण हा अतिशय दुर्लक्षित विषय आमच्या भगिनींसाठी, आरोग्यासाठी अत्यंत चिंतेचा विषय.